नात्यामध्ये विश्वासघात कसा होतो आणि आपण ज्या व्यक्तीला चांगलं समजत असतो तो व्यक्ती नंतर त्याचे रंग कशा प्रकारे दाखवायला सुरुवात करतो, याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आता मी सांगणार आहे ती कथा. दोघांचीही भेट कॉलेजमध्ये होते. दोघे एकाच कॉलेज कॉलेजमध्ये शिकत असल्यामुळे दोघांमध्ये मैत्री होते. नंतर दोघे रिलेशनशिपमध्ये येतात. जवळजवळ चार वर्षे रिलेशनशिपला होतात आणि त्याच काळात मुलाचा गंभीर असा अपघात होतो. अपघातातून सावरण्यासाठी आणि पूर्णपणे रिकवर होण्यासाठी त्याला जवळपास पाच वर्षांचा कालावधी जातो. त्याच्या त्या वाईट काळात ती मुलगी सतत त्याच्यासोबत असते. त्याच्या त्या अडचणींच्या वेळेस सुद्धा ती मुलगी तिच्यापेक्षा त्याची जास्त काळजी करत असते. अक्षरशः एका वेळेस ती मुलगी स्वतः उपाशी राहत असते, पण तिला आलेला टिफिन त्या मुलाला ती खाऊ घालत असते, कारण त्या मुलीचा प्रचंड असा त्या मुलावर जीव असतो. त्या मुलीचंही शिक्षण चालू असतं आणि पुढच्या वर्षी त्या मुलीचं शिक्षण पूर्ण होतं आणि त्यानंतर त्या मुलीच्या घरी तिच्या लग्नाचा विषय सुरू होतो. मुलगी त्या मुलाला सांगते, माझ्या घरी माझ्या लग्नाचा विषय सुरू झालेला आहे. पण मुलाचाही त्या मुलीवर जीव जडलेला असतो. तो मुलगा म्हणतो की मी तुझ्याशिवाय क्षणभरही आता राहू शकत नाही, मला तुझी खूप सवय झाली आहे आणि माझ्या इथून पुढच्या आयुष्यात माझ्यासोबत माझी साथीदारीण म्हणून मला फक्त तूच हवी आहे. मुलगीही त्याला मनापासून साथ देते. त्यांचं हे प्रकरण घरी समजतं. घरच्यांना विश्वासात घेऊन त्या दोघांचं कोर्ट मॅरेज होतं. पण जे रिलेशन, जे त्या दोघांचं नातं लग्ना अगोदर सुरू असतं, दोघे एकमेकांसोबत जेवढं प्रेमाने वागत असतात, पण लग्नानंतर त्यांच्या नात्याला एक वेगळंच वळण येतं. थोडी काळजी तो मुलगा लग्ना अगोदर त्या मुलीची घ्यायची, पण लग्नानंतर त्या मुलीची थोडी देखील त्या मुलाला काळजी वाटत नाही. मुलाच्या घरचे, मुलाचे आई वडील देखील त्या मुलीसोबत नीट वागत नाहीत. मुलाला शेती असल्यामुळे शेतात त्या मुलीला जवळजवळ बारा बारा तास काम करायला लावायचे. शेतातलं काम करून देखील घरचा स्वयंपाक, घरचं काम. त्या मुलीवर एक प्रकारची अशी सक्ती होती की ऊन असो, वारा असो, पाऊस असो, त्या मुलीने स्वयंपाक मात्र चुलीवरच करायचा. थोडा छळ त्या मुलीचा मुलाच्या आईवडिलांकडून सुद्धा होताना दिसून येत होता. त्या मुलीला आईवडिलांची देखील साथ नसल्यामुळे मुलगी बिचारी गरीब गायगत सर्व काम निमूटपणे करायची. त्या मुलीला वाटायचं की आपल्या नवऱ्याने आपल्याला जवळ घ्यावं, आपल्याला प्रेमाने मिठी मारावी, प्रेमाने आपल्यासोबत चार शब्द बोलावेत. पण मुलगा रात्रीच्या अकरा अकरा वाजेपर्यंत पबजी गेममध्ये रमायचा. त्या मुलाला पबजी गेम महत्त्वाची वाटायची, पण जी मुलगी आपल्यावर प्रेम करते, ज्या मुलीला आपण आपली सौभाग्यवती बनवली आहे, त्या मुलीची त्या मुलाला थोडी देखील चिंता वाटत नव्हती. मुलाने कधीच त्या मुलीला विचारलं नाही की तुला काय हवंय का, तुला कशाचा त्रास आहे का. मुलीला प्रचंड प्रमाणात त्रास होता, मुलीचा जाच होता, पण शेवटी आता इथून पुढचं आयुष्य आपल्याला त्याच मुलासोबत आणि त्याच कुटुंबासोबत घालवायचं आहे, जगायचं आहे. त्यामुळे ती मुलगी सर्व काही निमूटपणे सहन करत होती. मुलगी शांत होती आणि सर्व काही सहन करत असल्यामुळे मुलाच्या घरचे तिला अतिप्रमाणात त्रास देऊ लागले होते. मुलीच्या आईवडिलांबरोबरच तिची नणंदसुद्धा तिला टोचल्यासारखी बोलायची. त्यांचं नशीब एवढं चांगलं होतं की त्यांना सोन्यासारखी आणि गरीब सून मिळाली होती. आजकालच्या ह्या युगात अशा मुली भेटणं खूप अशक्य झाले आणि अशा व्यक्तींना तालावर नाचवणारी सून भेटायला हवी. एखादी गरीब मुलगी निमूटपणे सर्व काही सहन करत असते म्हणून तिच्या सहनशीलतेच्या पलीकडे जाऊन तिचा कधीच छळ करायचा नसतो. आपल्याही घरात एक सोन्यासारखी मुलगी आहे आणि उद्या भविष्यात जाऊन तिचं सुद्धा लग्न होणार आहे, ती सुद्धा सासरी नांदायला जाणार आहे. आणि जर तिच्या सासरच्यांकडून जर तिचा अशा प्रकारे छळ करण्यात आला, तिचा जाच करण्यात आला, तिला सुद्धा त्रास द्यायला त्या लोकांनी सुरुवात केली, तर एक बाप म्हणून आणि एक आई म्हणून तुम्हाला ते योग्य वाटेल का? तुम्हाला देखील तुमच्या मुलीची काळजी वाटणारच ना. अशी खूप लोक आहेत की लग्नाच्या वेळेस म्हणायलाच म्हणतात की जी तुमची मुलगी आहे तीच आता आमची मुलगी झाली आहे, पण प्रत्यक्षात अक्षरशः त्याच्या पूर्णपणे विरुद्ध वागत असतात. खास करून मुलांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही प्रेम करता, प्रेम करायच्या वेळेस ती मुलगी सोबत असते, त्यावेळेस तुम्हाला खूप भारी वाटत असतं, छान वाटत असतं. त्या मुलीला मोठी मोठी स्वप्न दाखवत असता, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुला खूप सुखाने नांदवेल, सुखात ठेवीन, तुझा खूप लाड करेल, तुला कशाचीच कमी पडून देणार नाही. आणि लग्न झाल्यानंतर तुम्ही त्याच्या पूर्णपणे विरुद्ध वागता, हे का? खूप मोठा प्रश्न आहे. मुलीला सुद्धा मन असतं, मुलीला सुद्धा भावना असतात, त्यांचं सुद्धा एक वेगळं आयुष्य असतं. लहानपणापासून आपलं फक्त एकच कुटुंब असतं, पण मुलींचं आयुष्य हे एका चित्रपटासारखं तयार झालेलं असतं. इंटरवलपर्यंत मुली माहेरी असतात, पण इंटरवल नंतर त्या चित्रपटाला एक वेगळीच दिशा येत असते आणि त्यांचं एक नवीन आयुष्य, एक नवीन पर्व सुरू होत असतं. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस त्या मुलीसोबत खूप गोड गोड बोलायचं, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करून घ्यायच्या, आपली गरज भागवून घ्यायची. आणि आपली सगळी गरज भागली, सर्व जिथल्या तिथं झाले की मग ती मुलगी कोण आणि आपण कोण, त्या मुलीसोबत परक्याप्रमाणे वागायचं. हे पूर्णपणे चुकीची कन्सेप्ट आहे. केवळ तुमच्यासाठी ती मुलगी तिचं आयुष्य पणाला लावत असते, त्यामुळे तिच्या आयुष्याचा खेळ करण्याचा कधीच आपण प्रयत्न नाही केला पाहिजे. मुलीला होणारा त्रास, तिला होणाऱ्या वेदना, तिला तिच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी ती फक्त नवऱ्यासोबतच शेअर करत असते. त्यामुळे मुलीचं मन जाणून घ्यायचा प्रयत्न करा.
तिच्या अडचणी ऐकून घ्या, त्याच्यावर मार्ग काढा, तिला विश्वासात घ्या. आज ही मुलगी सर्व काही निमूटपणे सहन करत आहे, पण तिच्या अडचणी ऐकायला तिचा नवरासुद्धा तयार नाही. अशा कित्येक मुली आहेत, फक्त साथीदार योग्य नसल्यामुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांच्या पूर्ण वैवाहिक जीवनाची वाट लागलेली आहे. आता ती मुलगी तुमच्या आयुष्यात आहे, त्यामुळे त्या मुलाला त्या मुलीची किंमत नाही, कारण ती मुलगी गरीब आहे ना. पण ज्यावेळेस ती मुलगी आयुष्यातून निघून जाईल ना, त्यावेळेस त्या मुलीची आणि त्या मुलीच्या प्रेमाची खरी किंमत त्या मुलाला समजेल. ही गोष्ट ऐकून मित्रांनो तुम्हाला काय वाटलं? खरंच मुलाने आणि मुलीच्या घरच्यांनी त्या मुलीसोबत अशा प्रकारे वागलं पाहिजे का? हे कितपत योग्य आणि कितपत चूक वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन हृदयस्पर्शी, वास्तविक आणि मार्मिक वाटणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.